रौनक सोमेश्वर मट्टे हा कुरखेडा तालुक्यातील गांगोली येथील रहिवासी आहे. या बालकाला जन्मजात मूत्रमार्ग नसल्यामुळे त्याचेवर सन दोन हजार तेरामध्ये शासकीय रुग्णालय नागपूर येथे तात्पुरत्या स्वरूपात मूत्रमार्ग तयार करून देण्यात आला होता. त्या बालकाची तपासणी गांगोली येथील राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जगदीश बोरकर यांनी अंगणवाडीमध्ये पहिल्यांदा केली होती. परंतु त्याला नैसर्गिकरित्या नसलेल्या मूत्रमार्गावर शस्त्रक्रिया करण्यासाठी नागपूर येथील तज्ज्ञ बालरोग सर्जन सुद्धा हतबल झाले होते. तसेच ती शस्त्रक्रिया कुठल्या योजनेत सुद्धा बसत नसल्यामुळे रौनकवर शस्त्रक्रिया करणे हे एक मोठे आव्हान होते आणि मुंबई दिल्लीला जाऊन त्याचे पालक शस्त्रक्रिया करू शकत नव्हते. रौनक हा वर्ग पाचवीमध्ये जिल्हा परिषद शाळा खरकाडा येथे शिक्षण घेत होता. शाळेमध्ये दिवसभर त्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. शाळेतील विद्यार्थ्यांच्या तपासणी दरम्यान डॉक्टर जगदीश बोरकर यांनी या बालकावर मोफत शस्त्रक्रिया करून देऊ असे त्याच्या पालकांना विश्वास दिला. डॉक्टर दीपक गोयल यांनी सांगितले की Society for Paediatric Urology, Indian Association of Paediatric Surgeon या वार्षिक परिषद स्किम्सची नागपूर येथे आयोजित केलेली आहे. त्या परिषदेत देशभरातील युरो सर्जन येणार आहे. त्या परिषदेमध्ये तज्ज्ञ बालरोग युरोसर्जनद्वारे सदर बालकावर शस्त्रक्रिया करून देऊ असे सांगितले. त्याप्रमाणे बालकाला किम्स वे हॉस्पिटल नागपूर येथे भरतीकरिता बोलावून घेतले. डॉक्टर जगदीश बोरकर यांनी बालक व त्यांच्या पालकांसोबत किम्स वे हॉस्पिटल नागपूर येथे स्वतः जाऊन भरती करून दिले. शस्त्रक्रियानंतर काही दिवसांनी परत एक शस्त्रक्रिया करण्यात आली आणि त्या शस्त्रक्रियेनंतर रौनक आज नैसर्गिकरित्या लघवीच्या मार्गातूनच लघवी करत आहे. अवघड व गुंतागुंतीची शस्त्रक्रिया नागपूर येथे करून देण्यात आली. डॉक्टर जगदीश बोरकर यांच्यामुळे सदर बालकावर ही मोफत शस्त्रक्रिया करून देण्यात आली. डॉक्टर जगदीश बोरकर हे देवदूतांच्याच प्रमाणे आमच्या मदतीला धावून आल्याची भावना रौनकची आई अर्चना सोमेश्वर मट्टे यांनी व्यक्त केली.
ह्याच्यामधून ना का लघवीच्या जागेतून सून होते.
लघवीच्या जागेवर.
तर ते दोन हजार तेरामध्ये एक ऑपरेशन केलं आणि त्याच्यामध्ये ला छोटासा ऑपरेशन झाला आणि दोन हजार पंधरामध्ये पुन्हा म्हणजे थोडी मोठी जागा काढून दिली. तितक्या दिवसापासून ते बोरकर सरांनी आम्हाला एकसारखे म्हणजे सांगत होते प्रत्येक वेळी ना का या शाळेमधून, तर शाळेमधूनच आता स बोरकर सरांनी आम्हाला नागपूरमध्ये नेला आणि ऑपरेशन सक्सेस झाला गोयल सरांच्या हाताने.
कधी
त्रास होत होता म्हणजे असा लघवी यासाठी म्हणजे खूप रडायचा, न दुखत म्हणजे पोटामध्ये दुखत होतं माहीत नाही तसा, पण आता एकसारखा रडत राहायचा. जेव्हा लघवी यायची तेव्हा रडायचा खूप आणि जन्मापासूनच थेंब थेंब आणि क कंटिन्यू त्या ऑपरेशनच्या जाग्यातून एकसारखी कंटिन्यू सुरूच होते.
ही माहिती तुम्हाला कोणी दिली?
तर बोरकर सरांनी दिली. म्हणजे दोन हजार पंधरामध्ये आम्ही गेलो, दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही लता मंगेशकरमध्ये गेलो, गो बोरकर सरांनीच पाठवली तेव्हा पण. तेव्हा ऑपरेशन म्हणजे ओ पी डीमधून वापस आणले गोयल सरांनी आणि तेव्हा सांगितले की याची जे अंदरची जे पिशवी आहे, जोड पिशवी राहते ना, ते पॅक आहे म्हणून सांगितली. तर त्याच्यामध्ये दोन तीन लाखाचा खर्च आहे म्हणत होते बो गोयल सर. तर बोरकर सरांनी आता मदत केली, म्हणजे प्रत्येक वेळी साथ दिली त्याच्यामध्ये.
मग आता पैसे वगैरे लागले का यांना?
आता नाही, म्हणजे ऑपरेशनचा फ्री झाला, पण आता हा खर्च पण नाही का, औषध वगैरे कोणता वेळोवेळी लागलेला सामान याच्यामध्ये खर्च लागला.
हां. ठीक.
ऑपरेशन फ्रीमध्येच झाला.
मी डॉक्टर जगदीश बोरकर. रौनक सोमेश्वर मट्टे हा दोन हजार चौदामध्ये अंगणवाडी गांगोली येथे प्रथमतः मी त्याला बघितलेलं होतं. त्याचे जे लघवीचा मार्ग होता तो वरून तयार करण्यात आलेला होता. तर त्यासाठी त्यांना आम्ही खूप प्रयत्न केलं. त्याला अनेकदा आरोग्य शिबिरांमध्ये तज्ज्ञ वैद्यकीय डॉक्टरांकडे नागपूर इथं, वर्धा इथं त्याला आम्ही आरोग्यसेवा दिली, परंतु तिथल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत त्याच्यावरती शस्त्रक्रिया करणे कठीण होतं. अशा परिस्थितीमध्ये आपल्या शासकीय योजना राष्ट्रीय बाल स्वास्थ्य अंतर्गत येणाऱ्या जे शस्त्रक्रियेच्या स्कीम्स होत्या त्यामध्ये सुद्धा ती शस्त्रक्रिया बसत नव्हती. त्यामुळे आम्ही आणि संपूर्ण यंत्रणा यासाठी हतबल होती. त्यानंतर डॉक्टर गोयल तुम आणि डॉक्टर अलबल मॅडम यांच्या मदतीनं त्या जो दोन हजार तेवीसमध्ये त्या बालकावरती आम्ही नागपूर इथं शस्त्रक्रिया करण्याचं आयोजित केलं आणि त्यांना विनंती केली की आमचा हा बालक आहे आणि याला आता तो हळूहळू मोठा झालेला होता, तो पाचव्या वर्गात गेलेला होता, त्यामुळे त्याची युरिन ही वारंवार लीक होत होती वर वरील मार्गामधून आणि त्याचे कपडे वारंवार खराब होत होते. तर अशा परिस्थितीमध्ये शिक्षण घेत असताना त्याला अनेक अडचणीचा सामना करावा लागत होता. तर ती योग्य नसल्यामुळे आम्ही डॉक्टर अलबल मॅडम आणि डॉक्टर गोयल सर यांना विनंती केली की या बालकाचा आपण ऑपरेशन करून द्यावं. त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी जे देशभरातील कार्यशाळा आयोजित केलेली होती युरोसर्जनची, त्यामध्ये या बालकाचं एक उदाहरण म्हणून त्यांनी तिथं त्यांना घेतलं आणि दोन ते तीन लाखाची जी शस्त्रक्रिया होती ती त्यांनी आपल्या स्वतःच्या परस्पर संबंधाखातर आणि एक मानवतेच्या दृष्टिकोनातून हे मोफत करून दिली. आता बाळ हा सुदृढ युरिन करत आहे, याचा त्या संपूर्ण कुटुंबाला आनंद द्विगुणित झालेला आहे.